सोयाबीन आणि कापूस अनुदानाच्या बाबतीत आपल्या दोन हजार तेवीस चोवीसच्या अनुषंगाने आज शासन निर्णय जो निर्गमित झाला होता त्या अनुषंगाने याद्या आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत आपल्याला कल्पना आहे की हेक्टरी पाच हजार प्रमाणे दोन हेक्टर पर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला हे अनुदान मिळणार होतं आता त्या बाबतीमध्ये याद्या ज्या आहेत ई पीकच्या अनुषंगाने याद्या आज उपलब्ध झालेले आहेत व्हॉट्सअप ग्रुपवरती आपल्याला उपलब्ध झाल्या असतील आणि उद्या ग्रामपंचायतीमध्ये देखील त्या उपलब्ध दे होणार आप आहेत आपल्याला सोमवार मंगळवारच्या नंतर काही फॉर्म जे आहेत ते भरून द्यायचे आहेत फक्त फॉर्म भरून द्यायचा आहे त्याच्यामध्ये आपला आधार कार्डशी रिलेटेड नंबर आपलं नाव वगैरे लिहून आहे आणि पुढच्या नजीकच्या टप्प्यामध्ये अनुदानाची रक्कम जी आहे ती आपल्याला उपलब्ध होईल खरीप दोन हजार तेवीस मध्ये ज्यांनी सोयाबीन घेतलं होतं आणि ई पीचा रिपोर्ट ज्यांचा उपलब्ध आहे अशा सर्व शेतकरी पात्र होणार आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना हे पैसे उपलब्ध होणार आहेत अधिकची माहिती आपले जे स्थानिक कृषी सहायक आहेत ते देऊ शकतील ते विशेष अडचण वाटली तर सोमवारी आपल्या तालुका कृषी अधिकाऱ्यांना आपण कॉन्टॅक्ट करा प्रत्येक गावाची यादी आता उपलब्ध केली आहे व्हॉट्सअप वरती सॉफ्ट कॉपी आपल्याला उपलब्ध होईल आणि उद्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला हार्ड कॉपी म्हणजे प्रिंटेड कॉपी जी आहे नावाची प्रत प्रिंटेड प्रत उपलब्ध होईल मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गावाची यादी ही आता उपलब्ध झालेली आहे काही अडचणी येण्याची शक्यता आहे कारण अशा प्रकारचं अनुदान पहिल्यांदाच मिळते आपल्याला कल्पना आहे की सोयाबीनच्या दरामध्ये जो प्रचंड फरक पडत गेला त्यामुळे शासनाने मदत म्हणून हे पाच हजार रुपये हेक्टरी देण्याचा निर्णय घेतला होता त्याची अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे याद्या उपलब्ध झालेल्या आहेत आपलं नाव आहे का खात्री करावी आणि मी सांगितल्याप्रमाणे आपल्या गावातच काही फॉर्म उपलब्ध केले जातील त्या फॉर्मवरती आपलं नाव व्यवस्थित लिहिणं आधार कार्ड नंबर लिहून देणं अशा काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील